वरुण राजा निघून जाणार. कुस्ती शौकीन खाली बसा. कुस्ती लागते, फार चांगली कुस्ती लागते. ते इकडे कुस्ती लय भारी लागते. श्रीबाळाचा नंबर किती आहे? अडतीस नंबर. बाजीराव मामा तुम्ही सगळीकडे फिरताय, पांढरे नानाकडे लक्ष द्या, बागड असतात. हा श्री चोरमारे लहानातला महान पैलवान आहे, कुस्तीतला जादूगर आहे. छोटा पैलवान म्हणजे घराचा पाया असतोय, घराचं उद्याचं वैभव असतोय. जगेल बाल तर फुटेल का. पैलवान दहा वर्षाचा होईपर्यंत बापाच्या नावाने ओळखला पाहिजे. दहा वर्षानंतर पैलवानाच्या नावानं बाप ओळखला पाहिजे. पैलवान अमोल चोरमारेंचा चिरंजीव श्रीबा हात वरती कर, गाव त्याचं चरण आहे. आणि हा सावंत पैलवान कोंडावरचा आहे. आणि ही कुस्ती कैलासवासी अप्पांचे हॉटेल बेळगाव, विकास पुजारी आलेत का? कैलासवासी अप्पांचे हॉटेल येळगाव, विकास पुजारी आलेत का? भाऊ नंबर किती आहे? चोवीस. अजय आपण आत या. मान्य अजय भोसले आपण आत या. चोवीस नंबरचे देणगीदार अंकुश यशवंत चोरमारे, खशेबा केशव चोरमारे आलेत का? कुस्ती लावून घ्या, कुस्ती लागते. हा संचित चोरगे. बघा पाऊस थांबलेला आहे. हा संचित चोरगे मामा आपल्या महुरवाडीचा, ज्या घराण्यानं धोंडीराम चोरगे, शालिग्राम चोरगे, कैलासू चोरगे, किरण चोरगे अशा अनेक पैलवान महाराष्ट्राला दिले. त्या धोंडीराम चोरगेंचा एक पुतळा, शालिग्राम चोरगेंचा चिरंजीव आहे आणि त्याच्यावर लढणारा त्याच तोला मालाचा अतुल शिंदे, गाव नांदगाव आहे. ते जागा कुस्ती लावलेले आहे. अंकुश चोरमारे आलेत का? खतो खशाबा चोरमारे कुस्ती लावून घ्या भाऊ. भाऊ नंबर किती आहे? वैयक्तिक लागत्या. हा लाडू पैलवान बा हात वरती कर, गाव त्याचं स्वप्न. महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत पाटलांचा पट्टा आहे. आणि हा अनमोल पाहुणे कासार श्रींद्याचा भाऊ पाहुणे कोण? मान्य संभाजी सीताराम मोहिते, पाचशे एक रुपयाची कुस्ती आहे.
जबरदस्त ढागडावाची पकड घेतलेली आहे. बच गया लेकिन पकडा गया.
मान्य संभाजी सीताराम मोहिते हात वरती करावं.
श्री चोरमारे जबरदस्त कुस्ती आणि प्रेक्षणीय कुस्ती करून त्या बाजूला श्री चोरमारे विजय झाला.
पाचशे एक रुपयाची कुस्ती आहे, लावून घ्या. कुस्ती नंबर सांगा असतात मला.
जबरदस्त कुस्ती. धमाधमा उडी मारतोय.
चौतीस नंबर कुस्तीला प्रारंभ होतोय.
शाबास, जबरदस्त उडी मारलेली आहे.
धनाजी उत्तम माटेकर आणि बबन अण्णा.
अभिनंदन आहे.